फ्रेंड्स नमस्कार, Meenakshi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, इथे मी पावशेर दोडका घेतलेला आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक बारीक असं टोमॅटो घेतलेला आहे आणि एक बारीक असं कांदा घेतलेला आहे. हे बघा फ्रेंड्स, इथे मी दोडका असं गोल आकारात कापून घेतलेला आहे. ते मी गॅसवर एक कुकर ठेवते. आता आपलं कुकर गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यात थोडं तेल टाकूयात. आपलं तेल इथे गरम झालेलं आहे. कांदा टाकते आता. आता मी कढीपत्ता टाकते. आता मी ह्याच्यात थोडंसं अद्रक लसूणचं पेस्ट टाकते. आता मी ह्याच्यात टोमॅटो टाकते. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आपण. आता इथे मी हिरवी मिरची टाकते. हे मिक्स करून घेऊयात आपण. मुलांना उशीर होतो टिफिनसाठी, त्यामुळे लवकरात लवकर टिफिन कसं बनवता येईल ते पद्धत आज आपण वापरून भाजी बनवणार आहोत. आता इथे मी 2 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकते. हे बघा, आता ह्याच्यात थोडंसं हळद टाकायचंय. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्या. हे बघा फ्रेंड्स, दोडका असं गोल आकारामध्ये कापून घेतलं तर लवकरात लवकर शिजून होईल आणि आपलं टिफिन लवकरात लवकर तयार होईल. आता इथे मी सगळं दोडका टाकते असं. हे दोडका आधी आपण असं मिक्स करून घेऊयात. गरम मसाला टाकते. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकते. आता इथे पाणी एकदम थोडंसंच टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाहीये पाणी, का तर आपण कुकरचं वापरणार आहोत, त्यामुळं पाणी थोडंसंच टाकायचं आपल्याला. हे बघा, थोडंसंच पाणी टाकायचं. इथे मी थोडंसंच पाणी टाकते. आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता मी किती पाणी कमी टाकलेलं आहे. एकदम कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ही भाजी बनवायची आहे. आता इथे कुकरचं झाकण लावायचं आपल्याला. आणि आता मी कुकरचं झाकण लावलेलं आहे. फक्त आणि फक्त एकच सिटी द्यायचं आपल्याला, त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता इथे बघू शकता, एक सिटी झालेली आहे. आपण गॅसचं फ्लेम बंद करूया. आता इथे वाफ काढून आपण चेक करून बघूया. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकते बारीक चिरून. इथे तुम्ही बघू शकता, हे बघा दोडका आपला इथे शिजलेला आहे. हे बघा फ्रेंड्स, इथे दोडका छान असं शिजलेला आहे आणि अंदाजप्रमाणे पण शिजलेला आहे आणि जास्त असं शिजून खिचडी पण झालेलं नाहीये. तर असं ट्रिक वापरून तुम्ही नक्कीच मुलांसाठी लवकरात लवकर टिफिन तयार करू शकता. मुलांसाठी झटपट टिफिन तयार करू शकता. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करून शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Okay, take care, bye bye friends.